अनेकांना उत्सुकता आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार का?
नमस्कार. काल महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. यात महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आलंय. महायुतीला महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तब्बल दोनशे तीस जागा मिळाल्यात, तर महाविकास आघाडीला केवळ अठ्ठेचाळीस जागा जिंकता आल्यात. राज ठाकरे यांच्या मनसेला महाराष्ट्रात खातंही खोलता आलेलं नाहीये. या निवडणुकीत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या पक्षाला अपेक्षित यश मिळालं नाहीये. दरम्यान आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या पुन्हा एकदा एकत्र येण्याची मागणी सध्या जोर धरू लागली आहे. काही नाही साहेब, आता शिवसेना पक्ष दोघा भावांनी चालवा, तसाही तो बाळासाहेबांचा पक्ष आहे. तुला नाही मला घाल कुत्र्याला अशी स्थिती झाली आहे. तुम्हा दोघा ठाकरेंकडून अपेक्षा आहेत. तुमचा राजू अविनाश आमच्या चेंबूर भांडूप सारख्या जागा जर आपली शिवसेना एकत्र असती तर या जागा निवडून आल्या असत्या. तुर्तास एवढंच. आताच वेळ आहे काहीतरी निर्णय घ्यायची. ज्यांच्यासाठी लोकसभेला तुम्ही उमेदवार उभं न करता सभा घेतल्या त्यांनीच अमितचा गेम केला. वेळी सावध होऊन विचार करा साहेब. मुंबई महानगरपालिका निवडणुका आता येतील तेव्हा सोबत काढून दाखवू द्या साहेब. आता तरी गांभीर्यानं विचार करा, मतभेद विसरून एकत्र या. जय महाराष्ट्र. राजसाहेब, हे दृश्य खूप काही सांगून जातंय. तुमच्या आपसी वादात महाराष्ट्र ओरबडला जातोय. स्थानिक मराठी माणसाचा विकास अंधारात फेकला जातोय. राजसाहेब, उद्धवसाहेब, तुम्ही एकत्र नाही यावे म्हणून शिंदे, फडणवीस, अजित पवार यांचं बळ वाढतंय. तुम्ही एकत्र यावं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे. मराठी मतदारांची मानसिकता हिंदालेली आहे. आपल्याला उत्तरेकडील धार्मिक राजकारणाप्रमाणे गुंतवलं जातंय, ज्यात तुम्ही सुद्धा वाहून गेले होते. हे सर्व महाराष्ट्रासाठी घातक आहे. आता तरी ठाकरेंनी एकत्र येऊन महाराष्ट्रात मराठी माणसाचं राज्य घडवावं हीच काळाची गरज आहे, अशी भावना मनसे आणि शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या काही कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या आहेत.